मित्रांनो, तुम्ही समुद्रमंथनाची कथा ऐकली असेल. देव आणि दैत्यांनी क्षीरसागर मंथन करून अमृत मिळवलं हे आपण सर्वजण म्हणतो, पण खरं कारण इतकं सोपं नव्हतं. हे सर्व सुरू झालं एका साध्या माळेच्या आणि एका ऋषींच्या एका क्षणाच्या अपमानामुळे. त्या अपमानातून जन्माला आला महर्षी दुर्वासांचा भडकणारा शाप. त्या शापामुळे लक्ष्मी देवी स्वर्ग सोडून निघाल्या, देव दुर्बळ झाले आणि शेवटी देवांनाच दैत्यांसोबत मिळून क्षीरसागर मंथन करावं लागलं. चला आता आपण या संपूर्ण प्रवासात सखोल जाऊ. दुर्वासांचा शाप कसा पडला, समुद्र मंथनात काय काय निघालं आणि अमृताचा शेवटी भाग कुणाला मिळाला हे सर्व पाहूया. तर सुरू करूया दुर्वासांची माळ आणि इंद्रांचा अपमान. महर्षी दुर्वासा हे नाव उच्चारलं तरी अनेकांच्या मनात भय, आदर आणि थरार एकाच वेळी जागृत होतो. कारण हे महर्षी फक्त ऋषी नव्हते, तर ते स्वतः भगवान शंकरांचे अंशावतार मानले जातात. त्यांच्या तेजस्वी नेत्रातून जणू अग्नीच प्रज्वलित होत असे. ते तपस्वी, ज्ञानी आणि पराक्रमी होते, पण त्यांच्यातील एक वैशिष्ट्य संपूर्ण जगात प्रसिद्ध होते, त्यांचा कठोर क्रोध. त्यांच्या रागाला सीमा नव्हती आणि त्या रागातून उच्चारलेला एक शाप तो कितीही पराक्रमी असो, देव असो वा दैत्य, संपूर्ण जग बदलून टाकू शकत असे. अशाच एका प्रसंगी घडली एक अद्भुत घटना. एकदा महर्षी दुर्वासा वनात भ्रमण करत होते. त्यांच्या तेजाने निसर्गही जणू थरथरत होता. आजूबाजूच्या वृक्षांवर पक्ष्यांची किलबिल शांत झाली होती. वारा मंदावला होता. जणू संपूर्ण वन त्यांचं स्वागत करत होतं. या भव्य वातावरणात त्यांना अचानक भेटली एक दिव्य स्त्री. ती होती विद्याधरी. विद्याधरीचे सौंदर्य अनिर्वचनीय होतं. तिच्या अंगातून दिव्य प्रकाश झळकत होता. तिच्या गळ्यात पारिजातकांच्या फुलांची एक अद्वितीय माळ होती. ही साधी माळ नव्हती. प्रत्येक फूल हे चंद्रासारखं उजळत होतं आणि त्याचा सुगंध सर्वत्र पसरत होता. त्या माळेचा सुगंध इतका मोहक होता की तो मनाला तृप्त करून टाकणारा होता आणि आत्म्याला शांत करणारा होता. विद्याधरीने महर्षी दुर्वासांकडे नम्रतेने पाहिलं आणि अत्यंत आदरपूर्वक ती माळ त्यांच्या चरणी अर्पण केली. हे महर्षी, कृपया ही दिव्य माळ माझ्याकडून स्वीकारा. ही माझी छोटीशी सेवा आहे, असं म्हणत तिने ती माळ त्यांच्या हाती दिली. महर्षी दुर्वासा आनंदित झाले आणि त्यांनी तिच्या श्रद्धेला मान दिला आणि ठरवलं की ही माळ ते योग्य व्यक्तीला देतील. त्याचवेळी आकाशमार्गे स्वार होऊन देवराज इंद्र आपल्या ऐरावत नावाच्या शुभ्र हत्तीवर आरूढ होऊन तिथून जात होते.
त्यांच्या भोवती अप्सरा, गंधर्व, देवता अशा दिव्य मंडळींचा प्रचंड लवाजमा होता. स्वर्गाचा राजा असल्याचा गर्व त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. महर्षींनी इंद्राला हाक मारली, इंद्रा, ही दिव्य पारिजात माळ मी तुला उपहार स्वरूप देतो. लक्षात ठेव, ही केवळ एक माळ नाही, तर ती आदर, भक्ती आणि दैवी शक्तीचं प्रतीक आहे. पण इंद्र आपल्या ऐश्वर्याच्या दर्पात महर्षींच्या शब्दांचं महत्त्व ओळखू शकले नाहीत. त्यांनी ती माळ कृतज्ञतेने डोक्यावर धारण करायला हवी होती, पण उलट ते उदासीन झाले आणि त्यांनी ती माळ आपल्या ऐरावत हत्तीच्या शुंडेवर टाकली. ऐरावत हत्ती अत्यंत विशाल आणि बलवान होता. त्याने ती माळ सुंघली आणि त्या सुगंधाने तो चंचल झाला. त्याने शुंड हलवली आणि क्षणातच ती दिव्य माळ जमिनीवर कोसळली आणि पायांखाली तुडवली गेली. त्या दैवी माळेचं पावित्र्य एका क्षणात नष्ट झालं. हा प्रसंग पाहून महर्षी दुर्वासांच्या डोळ्यात जणू प्रलयाचा अग्नी पेटला. त्यांचा चेहरा लालेलाल झाला. इंद्रा, तू किती अज्ञान दाखवलंस. अहंकाराच्या नशेत तू दैवी वस्तूंचा अपमान केलास. ज्या संपत्तीचा, ज्या ऐश्वर्याचा तुला इतका गर्व आहे, तोच गर्व तुझ्या विनाशाचं कारण ठरेल. दुर्वासांचा आवाज जणू आकाशात गडगडणाऱ्या विजेसारखा होता. त्यांनी उग्रतेने शाप उच्चारला, हे इंद्रा, आजपासून तुझ्या राज्यातून लक्ष्मी देवी निघून जाईल. तुझं ऐश्वर्य संपेल, तुझी कीर्ती नष्ट होईल. देव दुर्बळ होतील आणि दैत्य बलवान होतील. तुझ्या गर्वाचं फळ तुला भोगावं लागेल. इतकं बोलून महर्षींनी क्रोधाने तिथून प्रस्थान केलं. त्यांच्या शापाने विश्वचक्र हललं. क्षणातच इंद्राच्या राज्यातून वैभव, समृद्धी आणि तेज हरवू लागलं. देव दुर्बळ झाले, स्वर्गलोक रिकामा पडला. लक्ष्मी देवीचं निघून जाणं म्हणजे संपूर्ण देवतांचा पराभव होता. मित्रांनो, गर्व आणि अहंकार माणसाला नेहमी विनाशाकडे नेतात. महर्षी दुर्वासांच्या शापाने इंद्राला हे कठोर सत्य अनुभवावं लागलं आणि या शापातून पुढे जन्म घेतो तो समुद्रमंथनाचा अद्भुत प्रसंग, ज्याने विश्वाचा इतिहासच बदलून गेला. महर्षी दुर्वासांच्या उग्र शापानंतर जसं जसं काळ पुढे सरकत गेला, तसं तसं देवांच्या आयुष्यात मोठा बदल घडू लागला. एकेकाळी स्वर्गलोकात जी दिव्यता, संपन्नता आणि ऐश्वर्य ओसांडून वाहत होतं, ती जणू हळूहळू नाहीशी होत गेली. देवांचे दरबार उजाडले, सुवर्णप्रसादांमधील तेज हरवलं, अप्सरा आणि गंधर्वाच्या सुरेल गाण्यांचे स्वर थांबले. लक्ष्मी देवीचं देवांपासून निघून जाणं म्हणजेच त्यांच्याकडून संपूर्ण समृद्धीचा नाश होणं होतं.
कारण लक्ष्मी ही फक्त संपत्तीची देवी नाही, तर ती शक्ती, ऐश्वर आणि विजयाचं प्रतीक आहे. लक्ष्मी नसताना देव म्हणजे जणू तेजहीन सूर्य. दैत्यांना ही वेळ संधीसारखी भासली. दैत्यगुरु शुक्राचार्य, जे अत्यंत विद्वान, तांत्रिक ज्ञानात निपुण आणि आपल्या शिष्यांच्या रक्षणासाठी प्रसिद्ध होते, त्यांनी दैत्यराज बली यांना मार्गदर्शन दिलं. शुक्राचार्य म्हणाले, हे बळी, आता वेळ तुझ्या पराक्रमाची आहे. देव दुर्बळ झाले आहेत. लक्ष्मी त्यांना सोडून गेली आहे. त्यांचं सामर्थ्य नष्ट झालं आहे. जर तू आता युद्ध छेडलंस तर स्वर्ग तुझ्या अधिपत्याखाली येईल. दैत्यराज बलीने लगेचच दैत्यसेना सज्ज केली. रणघोष वाजले. दैत्यांच्या नगाऱ्यांच्या आवाजाने संपूर्ण तीनही लोक दुमदुमले. दैत्यांच्या काळ्या ढगासारख्या विशाल फौजा स्वर्गालोकाकडे धाव घेत होत्या. देवांनी हा आघात सहन करण्याचा प्रयत्न केला, परंतु शक्तिहीन झालेल्या देवांचा पराभव अटळ होता. एक एक देव युद्धात मागे पडत गेले. त्यांच्या तेजस्वी शस्त्रांची चमक मावळली. शेवटी दैत्यांनी स्वर्गावर पूर्ण ताबा मिळवला. देवराज इंद्र स्वतः पराभूत झाले. स्वर्गाची राजधानी अमरावती दैत्यांच्या हाती गेली. अप्सरा, गंधर्व, यक्ष हे सारे भयभीत होऊन चार दिशांना पळू लागले. देव आता निराधार झाले होते. आपली सत्ता, आपले ऐश्वर, आपलं तेज हे सर्व काही त्यांनी गमावलं. निराश, दुःखी आणि खचलेले देव वेगवेगळ्या दिशांना भटकत राहिले. त्यांच्या डोळ्यात पराभवाचं अश्रू होतं. एकेकाळी तीनही लोकांचे अधिपती असलेले हे देव आज रस्त्यावरचे भिकारीसारखे दरदर फिरत होते. शेवटी पराभवाची जाणीव झाल्यावर देव एकत्र आले आणि एक उपाय शोधू लागले. त्यांनी विचार केला की आता आपलं रक्षण कोण करणार? आपली शक्ती परत मिळवण्यासाठी आपण कुणाच्या आश्रयाला जावं? तेव्हा सगळ्यांनी एकमुखानं ठरवलं की ब्रह्मदेवांच्या शरण जाऊया. सर्व देव एकत्र ब्रह्मलोकात पोहोचले. तिथे ते ब्रह्मदेवांच्या चरणी लोळण घालून रडू लागले. हे ब्रह्मदेवा, आम्हाला वाचवा. आम्ही दैत्यांकडून पराभूत झालो आहोत. आमचे ऐश्वर संपलं आहे. आमची समृद्धी हरवली आहे. कृपया आम्हाला मार्ग दाखवा. ब्रह्मदेव शांत होते. त्यांनी करुणेने देवांकडे पाहिलं आणि गंभीर स्वरात म्हणाले, हे देवांनो, हे सगळं तुमच्या स्वतःच्या गर्वाचं फळ आहे. अहंकार माणसाला किंवा देवाला कधीही मोठं ठेवत नाही. महर्षी दुर्वासांच्या माळेचा अपमान केल्यामुळे तुम्ही लक्ष्मी देवी गमावल्या.
आणि लक्ष्मी नसेल तर विजयही नसतो, सामर्थ्यही नसतं. पण अजून मार्ग संपलेला नाही. हरवलेली शक्ती परत मिळवायची असेल तर तुम्हाला एक अत्यंत कठीण कार्य करावं लागेल. ते म्हणजे क्षीरसागर मंथन. त्या महासागरात अनंत रत्ने, औषधी आणि दैवी वस्तू दडलेल्या आहेत. त्यातलं अमृत मिळालं तर तुम्हाला पुन्हा तेज आणि विजय प्राप्त होईल. ब्रह्मदेवांच्या सल्ल्यानंतर पराभूत व निराश झालेल्या देवांनी शेवटी त्रिकाळपालक भगवान विष्णूंच्या चरणी शरणागती पत्करली. देवांच्या डोळ्यात अश्रू होते, हृदयात भय होतं आणि मनात एकच प्रश्न, आता आमचं रक्षण कोण करणार? तेव्हा भगवान विष्णूंनी आपल्या गंभीर व करुण स्वरात देवांना आश्वासन दिलं. विष्णू म्हणाले, हे देवराज, चिंता करू नका. प्रत्येक संकटासोबत त्यातून सुटण्याचा मार्गही जन्म घेतो. तुमचं हरवलेलं ऐश्वर परत मिळवण्याचा एकच उपाय आहे, क्षीरसागराचं मंथन. त्या महासागरात असंख्य दैवी रत्ने, औषधी, अद्भुत रत्नखचित वस्तू आणि सर्वात महत्त्वाचं अमृत दडलेलं आहे. ते अमृत जर मिळालं तर तुम्हाला पुन्हा बळ आणि तेज प्राप्त होईल आणि दैत्यांवर विजय मिळवणं शक्य होईल. देवांनी हा उपाय ऐकताच काहीसा दिलासा घेतला. पण विष्णूंनी सांगितलं, हे कार्य अत्यंत कठीण आहे. हे तुम्हाला एकट्याने जमणार नाही. या मंथनात दैत्यांना सहभागी करून घ्यावं लागेल, कारण महासागर मंथनाची शक्ती इतकी प्रचंड आहे की ती दोघांनीही एकत्रित केल्याशिवाय शक्य होणार नाही. देवांनी विष्णूंच्या आज्ञेनुसार दैत्यराज बलीला प्रस्ताव ठेवला. दैत्यांना जेव्हा कळलं की महासागरातून अमृत प्रकट होणार आहे, तेव्हा त्यांचाही मोह आवरला नाही. दोन्ही शत्रुपक्ष, देव आणि दैत्य, एकाच ध्येयासाठी एकाच भूमीवर एकत्र आले. अशा प्रकारे विश्वाच्या इतिहासातील सर्वात अद्भुत घटना सुरू होण्याची तयारी झाली. ती म्हणजे क्षीरसागर मंथन. या भव्य कार्यासाठी प्रथम मंथन दंडाची आवश्यकता होती. देवांनी मंदर पर्वत निवडला. तो पर्वत उंच, विशाल, अचल आणि दैवी तेजाने परिपूर्ण होता. मंदर पर्वताला महासागरात नेऊन मंथनासाठी स्थापन करण्यात आलं. यानंतर गरज होती मंथनासाठी दोरीची. त्यासाठी निवड झाली वासुकी नागाची. वासुकी नाग स्वतःच भगवान शंकराचे परम भक्त. तो भव्य नागदेह पर्वताभोवती गुंडाळून देवदैत्यांनी मंथनाची दोरी म्हणून वापरली. देव एका बाजूला उभे राहिले तर दैत्य दुसऱ्या बाजूला. महासागराच्या अथांग लाटांवर आकाशाला भिडणाऱ्या पर्वताभोवती नाग वासुकीला पकडून विश्वातील दोन शत्रुपक्ष एकाच वेळी ओढाताण करू लागले. क्षणाक्षणाला महासागराचा गर्जन वाढू लागला.
लाटा उसळू लागल्या. देवदैत्यांच्या गर्जनांनी वातावरण दुमदुमलं. परंतु एवढ्या प्रचंड पर्वताला समुद्रात स्थिर ठेवणं शक्यच नव्हतं. मंदर पर्वत जसा समुद्रात टाकला तसा तो आपल्या वजनाने खोल गर्तेत बुडू लागला. देवदैत्य हताश होऊ लागले. आता हे महाकाय कार्य अपयशी ठरणार का, असा प्रश्न त्यांच्या मनात उभा राहिला. तेव्हा विष्णूंनी पुन्हा हस्तक्षेप केला. स्वतः भगवानाने कुर्मावतार धारण केला, म्हणजेच विशाल कासवाचं रूप घेतलं. त्या कासवरूपी विष्णूंनी आपली बलाढ्य पाठ पसरवली आणि मंदर पर्वत त्या पाठीवर स्थिर ठेवला. त्यामुळे पर्वत महासागरात बुडाला नाही, तर ठाम उभा राहिला. आता सर्व काही सज्ज झालं होतं. वासुकी नाग दोरी म्हणून गुंडाळला गेला होता, तर मंदर पर्वत मंथनदंड बनून महासागराच्या मध्यभागी स्थिर झाला होता. आणि देवदैत्य एकाच वेळी एकाच कार्यासाठी महासागर मंथनाची सुरुवात करू लागले. अशा प्रकारे संपूर्ण विश्वाची उत्सुकता वाढवत समुद्र मंथनाचा भव्य आरंभ झाला. मित्रांनो, क्षीरसागराचं मंथन हे केवळ देवदैत्यांचा संघर्ष नव्हता, तर विश्वाच्या गूढ खजिन्याचा शोध होता. या मंथनातून नुसतंच अमृतच बाहेर आलं नाही, तर अनेक दिव्यरत्न, संपत्ती, अद्भुत प्राणी, देवतांचा अलंकार आणि अद्वितीय शक्ती प्रकट झाल्या. प्रत्येक प्रकट वस्तूंचं एक खास स्थान होतं आणि त्यामागे खोल आध्यात्मिक अर्थ दडलेला होता. चला तर मग या दिव्य प्रकटेची क्रमावार कथा पाहूया. मंथनाच्या सुरुवातीलाच जे बाहेर पडलं होतं ते हळाहळ विष होतं. हे विष इतकं घातक होतं की त्याच्या ज्वाळेमुळे संपूर्ण ब्रह्मांडाचा नाश होऊ शकला असता. देव, दैत्य सर्वजण घाबरून गेले. कोणीही त्या विषाला स्पर्श करण्याचं धाडस करत नव्हतं. तेव्हा संपूर्ण सृष्टीचे तारणहार भगवान महादेव पुढे आले. त्यांनी त्या विषाला आपल्या कंठात धारण केलं. पार्वती मातेनं करुणेने त्यांचा कंठ आवळून धरला, जेणेकरून विष शरीरात खाली जाऊ नये. त्यामुळे विष त्यांच्या कंठात स्थिरावलं आणि तो निळसर झाला. याच कारणामुळे महादेवांना निळकंठ ही उपाधी मिळाली. ही घटना आपल्याला सांगते, जेव्हा संकट येतं तेव्हा एक तारणहार पुढे येतो आणि सर्वांचं रक्षण करतो. यानंतर प्रकट झाली दिव्य कामधेनू. ही गाय केवळ दूध देणारी नव्हती, तर ती सर्व इच्छांची पूर्तता करणारी होती. तिच्या दर्शनानेही पुण्य लाभायचं. देवांनी ही गाय ऋषीमुनींना दिली, कारण यज्ञकर्म आणि धर्मकर्म यांची मूळ शक्ती गायीत दडलेली आहे. आजही भारतीय संस्कृतीत गाय ही माता मानली जाते. तिच्यात कामधेनूचे स्वरूप पाहिलं जातं.
समुद्रातून पुढे आला एक अद्भुत पांढऱ्या वर्णाचा घोडा, उच्चैःश्रवा. त्याचं तेज आणि वेग अपार होतं. त्याचं रूप पाहून सगळे विस्मयचकित झाले. हा घोडा दैत्यराज बळीला प्राप्त झाला. यावरून हे स्पष्ट होतं की समुद्र मंथनातून जे काही प्रकट झालं ते फक्त देवांसाठी नव्हतं, तर दैत्यांनाही त्याचा हिस्सा मिळाला. यानंतर प्रकट झाला ऐरावत हत्ती. त्याचा शुभ्र रंग, विशाल शरीर आणि तेजस्वी स्वरूप पाहून देवता थक्क झाले. हा हत्ती देवराज इंद्राच्या सेवेत गेला. आजही ऐरावताला समृद्धी आणि वैभवाचं प्रतीक मानलं जातं. मंथनातून पुढे आला कौस्तुभमणी. हा रत्न इतका अद्वितीय आणि तेजस्वी होता की त्याच्या प्रकाशाने क्षीरसागर उजळून निघाला. हा मणी भगवान विष्णूंनी आपल्या कंठावर धारण केला. कौस्तुभ म्हणजे दिव्य ज्ञान, आध्यात्मिक प्रकाश आणि सर्वोच्च ऐश्वर्याचं प्रतीक मानलं जातं. यानंतर प्रकट झाला कल्पवृक्ष. हा वृक्ष सर्व इच्छा पूर्ण करणारा होता. देवांनी त्याला स्वर्गात रोवलं, जेणेकरून देवता आणि ऋषीमुनी त्यांच्या फळांचा उपभोग घेऊ शकतील. हा वृक्ष आपल्या जीवनातील इच्छा, आकांक्षा आणि समृद्धीचं प्रतीक आहे. समुद्रमंथनातून अनेक सुंदर अप्सरा प्रकट झाल्या. त्यांचं तेज आणि त्यांची लावण्यवती मूर्ती पाहून सगळे चकित झाले. या अप्सरा नंतर देवराज इंद्रांच्या दरबारात गेल्या आणि स्वर्गलोकाच्या शोभेत भर घातली. मंथनाच्या अत्यंत मंगल क्षणी प्रकट झाल्या महालक्ष्मी देवी. त्यांच्या हातात कमळ, रूपात तेज आणि मुखकमलावर दयाळू स्मित होतं. सर्व देवता त्यांना वंदन करू लागले. लक्ष्मी देवींनी भगवान विष्णूंना पती म्हणून स्वीकारलं आणि त्यांचं स्थान कायमचं त्यांच्या वक्षस्थळावर राहिलं. याच क्षणापासून विष्णू लक्ष्मी यांचा अविनाशी मिलाप झाला. लक्ष्मी म्हणजे संपत्ती, सौभाग्य, ऐश्वर आणि सुखसमृद्धीचं प्रतीक. यानंतर प्रकट झाले आचार्य धन्वंतरी. त्यांच्या हातात एक सुवर्ण कलश होता, ज्यात अमृत भरलेलं होतं. धन्वंतरी यांना आयुर्वेदाचं जनक मानलं जातं. त्यांनी जगाला आरोग्य, औषध आणि जीवनाचं अमृत दिलं. शेवटी जे सर्वांचं ध्येय होतं ते प्रकट झालं, अमृत कलश. हा कलश पाहून देवदैत्यांमध्ये प्रचंड खळबळ उडाली, कारण अमृताचं सेवन केल्याने अमरत्व प्राप्त होणार होतं. पुढे याच अमृतासाठी देवदैत्यांमध्ये संघर्ष झाला आणि मोहिनी अवताराची लीला घडली. समुद्रमंथनातून अनेक रत्न, शक्ती, संपत्ती आणि दिव्य गोष्टी मंथनातून बाहेर पडल्या.
पण सगळ्यांचं मुख्य लक्ष एकच होतं, अमृत. कारण अमृत म्हणजे अमरत्वाचं वरदान, अमर्याद सामर्थ्याचं मूळ. ज्याच्या हातात अमृत जाईल तो सृष्टीवर राज्य करेल, हे सर्वांना ठाऊक होतं. जेव्हा धन्वंतरी वैद्य हातात सुवर्ण कळश घेऊन प्रकट झाले आणि त्या कळशातलं तेजस्वी अमृत साऱ्यांना दिसलं, तेव्हा क्षणभर संपूर्ण ब्रह्मांड थक्क झालं. त्या अमृताच्या एका थेंबानेही मृत्यूवर विजय मिळवता येणार होता. दैत्यांनी हे पाहताच लगेच आपल्या स्वार्थाचा विचार केला. आम्ही मंथनात मेहनत केली, आम्ही बळशाली आहोत, त्यामुळे अमृतावर आमचाच हक्क आहे, असं म्हणत दैत्यांनी अमृताचा कलश आपल्या ताब्यात घ्यायचा प्रयत्न केला. त्यांच्या डोळ्यात लोभ, मनात गर्व आणि विजयाची लालसा होती. देवांना माहीत होतं की जर अमृत दैत्यांच्या हातात गेलं तर संपूर्ण सृष्टी संकटात येईल आणि दैत्य आधीच पराक्रमी होते. दैत्यांची संख्या जास्त होती, त्यांची ताकद प्रचंड होती, देव दुर्बळ झाले होते. त्यामुळे अमृतावर दैत्यांचा हक्क होईल अशी शक्यता वाढली. सर्व देवता चिंतेत पडले. ब्रह्मदेव, शिवशंकर, इंद्र आणि इतर देव एकमेकांकडे पाहत होते. त्यांना ठाऊक होतं की या क्षणी केवळ एकाच देवी शक्तीवर विश्वास ठेवता येईल आणि ती म्हणजे भगवान विष्णू. सर्व देवांनी विष्णूंची शरणागती पत्करली. त्यावर भगवान विष्णूंनी एक अद्भुत योजना आखली. त्यांनी मोहिनी रूप धारण केलं. ते रूप इतकं अद्वितीय, अलौकिक आणि मनमोहक होतं की दैत्यांचे डोळे त्या सौंदर्याला पाहून थक्क झाले. मोहिनीचं तेज पाहून ते सर्व विस्मयचकित झाले. तिच्या स्मितहास्यानं, तिच्या मोहक वाणीनं आणि दिव्य रूपानं दैत्यांचा सारा क्रोध आणि लोभ क्षणभरासाठी शांत झाला. दैत्य म्हणाले, हे रूपवती देवी, तूच या अमृताचं वाटप कर. आम्हाला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तू सुंदर आहेस, न्यायी आहेस, त्यामुळे तुझ्या हातातून आम्हाला अमृत मिळालं तर ते सर्वात पवित्र ठरेल. अशा प्रकारे स्वतःच्या मोहात अडकून दैत्यांनी अमृताचं वाटप मोहिनीवर सोपवलं. मोहिनीने कलश हातात घेतला आणि मोहक स्मितहास्यासह अमृत वाटायला सुरुवात केली. दैत्यांना वाटलं की त्यांना अमृत मिळेल, पण मोहिनीने अत्यंत कौशल्याने ते फक्त देवांनाच दिलं. देवांच्या ओठांवर अमृताचे थेंब पडताच त्याचा तेज, बल, ओज पुन्हा परत आलं. त्यांच्या डोळ्यात दिव्यता आणि चेहऱ्यावर पराक्रमाचा प्रकाश फुलला. दैत्य हे दृश्य पाहत होते, पण मोहिनीच्या मोहात पडल्यामुळे ते शांत बसले. त्यांना फसवणूक कळायला थोडा वेळ लागला, पण तोपर्यंत देवांनी अमृत प्राशन करून आपलं ऐश्वर पुन्हा प्राप्त केलं. या प्रसंगात एक विशेष घटना घडली. राहू नावाचा एक दैत्य अत्यंत चतुराईने देवांच्या वेशात बसून अमृत प्राशन करायला लागला. पण सूर्यदेव आणि चंद्रदेव यांनी त्याला ओळखलं आणि विष्णूंना इशारा दिला.
तत्काळ भगवान विष्णूंनी आपल्या सुदर्शन चक्रानं राहूचं मस्तक आणि धड वेगवेगळा केला. तेव्हापासून राहूचं डोकं आणि केतूचा धड स्वतंत्र ग्रह म्हणून ओळखले जातात. दैत्यांना अमृत न मिळाल्यामुळे ते दुर्बळ राहिले, त्यांच्यातली ताकद संपली. देव मात्र अमरत्वाने संपन्न झाले. त्यांना पुन्हा पराक्रम, बल आणि सामर्थ्य प्राप्त झालं. देवराज इंद्र, जो दैत्यांच्या भीतीने स्वर्ग सिंहासनावरून खाली उतरला होता, पुन्हा आपल्या तेजाने स्वर्गाचा अधिपती बनला. देवांनी आपल्या आपल्या स्थानावर परत जाऊन धर्मसंस्थापनाचं कार्य सुरू केलं. समुद्र मंथनातून अमृत मिळालं, पण त्यासाठी देवांना केवळ परिश्रम नव्हते पुरेसे, तर बुद्धी, धैर्य, श्रद्धा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भगवान विष्णूंचं मार्गदर्शन आवश्यक होतं. मित्रांनो, समुद्रमंथन आपल्याला एक मोठा संदेश देतं. गर्व, अहंकार आणि उपेक्षा यामुळे माणूस आपली संपत्ती व सामर्थ्य गमावतो, परंतु परिश्रम, संयम, देवभक्ती आणि सहकार्य यामुळे हरवलेलं ऐश्वर परत मिळवता येतं. समुद्रमंथन ही केवळ पुराणकथा नाही, तर जीवनाचं तत्वज्ञान आहे. मंथनातून जे काही प्रकट झालं त्यामध्ये सकारात्मक आणि नकारात्मक दोन्हीही गोष्टी होत्या. विषही आलं आणि अमृतही आलं. याचा अर्थ असा की जीवनात जेव्हा आपण परिश्रम करतो, मंथन करतो, तेव्हा त्यातून चांगलं वाईट दोन्हीही मिळतं. पण विवेकानं, धैर्यानं आणि श्रद्धेने आपण अमृतासारखं सार्थक मिळवू शकतो. या लीलेमागे एक गूढ संदेश आहे. जीवनात जेव्हा लोभ, अहंकार आणि अन्यायाचं साम्राज्य वाढतं, तेव्हा दैवी शक्ती मोहिनी रूप धारण करून सत्याच्या बाजूला असणाऱ्यांना विजय मिळवून देतं. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच. तुम्हाला हा व्हिडिओ जरासाही इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल, जरासाही माहितीपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला पुन्हा भेटूया नव्या व्हिडिओमध्ये नव्या माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.